आज मैत्रिणी आपल्याकडं मेघराजाची बरसात होताना दिसत आहे आपल्याला बघा. दुपारच्या आमच्याकडे 3:30 वाजलेले आहेत आणि 3:30 वाजता मेघराजाने आता हजेरी लावलेली आहे. तळतळीत उन्हाने आपली जमीन तापलेली आहे मैत्रिणी आणि आता असा मेघराजा बरसत आहे, तर आता अगदी आपली जमीन शांतगार होणार आहे. खूप भारी वातावरण झालेलं आहे, मस्त वाटतंय कारण आता पाऊस येत आहे. 2-3 दिवसापासून मैत्रिणी खूप सारा उकाडा व्हायचा, खूप गरमी, इतकं ऊन का सहन होत नव्हतं, एवढं उन्हाचा तडाखा होता. अगदी सकाळचे 8 वाजता ऊन पडायचं तर संध्याकाळी अगदी 5-5:30 वाजलेले असायचे तरी ऊन हटत नव्हतं. तर खूप छान वाटते आज कारण पाऊस होतोय मस्तपैकी. आता पाऊस चाललेला आहे, जोरात यायला पाहिजे. अजून जरा कमीच आहे, थोडे थोडे येत आहे पण चाललंय. सुरुवात तर केलेली आहे फायनली आज.